आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कोलकातामधील ट्रेनी डॉक्टरवर झालेला बलात्कार आणि हत्येनंतर संपूर्ण देश पेटून उठलाय. या प्रकरणाविरोधात अनेक ठिकाणी आंदोलने होत आहेत. अमानवी कृत्यामुळे देशातील हजारो महिला डॉक्टरांमध्ये असुरक्षिततेचं वातावरण पाहायला मिळतंय. देशभरातील लाखो लोकांनी याविरोधात आवाज उठवलाय. अनेक कलाकारांनीही सोशल मीडियाच्या माध्यमातून निषेध व्यक्त केला आहे. प्रसिद्ध मराठी अभिनेता सिद्धार्थ चांदेकर यानं कोलकाता महिला डॉक्टर बलात्कार प्रकरणावर त्याचं मत मांडलंय. त्यानं शेअर केलेला हा व्हिडिओ प्रत्येकाला विचार करायला भाग पाडणार आहे.
मला वाटतंय मुलगी शिकली, प्रगती झाली हे आपण नको बोलायला आता. मुलगी शिकतीये, तिला शिकू दिलं जात नाही. ती प्रगती करण्याची धडपड करतीये, तिची प्रगती होऊ दिली जात नाही. आपल्या घरातली मुलगी संध्याकाळी 7च्या आत घरात परत येते का नाही हे बघण्यापेक्षा आपल्या घरातला मुलगा संध्याकाळी 7 नंतर कुठे जातो, काय करतो, काय संगत आहे त्याची, कुणाशी बोलतोय, काय विचार आहेत त्याचे, हे बघणं जास्त गरजेचं आहे. खरंच या देशातला मुलगा शिकला, तो सुसंस्कृत झाला, स्त्रियांचा आदर करायला शिकला तर या देशाची प्रगती झाली. या देशातल्या मुलाचे विचार बदलले आणि त्याच्या अक्षम्य चुकांना पाठीशी घालणाऱ्या त्याच्या आई-वडिलांचे, त्याच्या मित्रांचे, नातेवाईकांचे विचार बदलले तरच ती भारत माता स्वतंत्र झाली असं आपण अभिमानाने म्हणू शकतो. नाहीतर स्वातंत्र्यानंतर 78 वर्षानंतर सुद्धा ती दहशतीतच जगते. विचार करूया.
आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.